हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत पराठ्यांसोबत पोळीसोबत मोठ्या मिरचीची भाजी. गॅसवर कढई तापत ठेवूया, तेल टाकून घेऊया. चमचा मोहरी,
टाकून घेऊया थोडी कांदा,
उभा चिरलेला कांदा आणि कढीपत्त्याची पाने. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. मोठी मिरची बनवतोय तर त्यासाठी प्रथम वाटण करून घेऊया. हा लसूण बारीक करून घेऊया प्रथम. त्या लसणामध्येच ही अर्धी वाटी शेंगदाणे, 1.5 चमचा तीळ, चवीनुसार मीठ, धने पावडर, हिंग, जिरे, मिरपूड हे सगळ्याचं असं व्यवस्थित वाटण करून घेणार आहोत. त्यामध्येच 2 चमचे डाळीचं पीठ पण टाकून घेणार आहोत. असं एकत्रित व्यवस्थित वाटण करून घेऊया. काय हे वाटण तयार झाले तर त्यामध्ये ही हळद आणि लाल तिखट सुद्धा आपण टाकून व्यवस्थित असं वाटण करून घेऊया. आता हे वाटण सगळं एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या वाटणामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि आता ही मिरची आपण पूर्णपणे व्यवस्थित अशी भरून घेऊया. यामध्ये चिरताना अशा पद्धतीचा हा काप केलेला आहे. मिक्स करून घ्यायची व्यवस्थित आणि भरून घेऊया. अशी ही तोंडी लावण्यासाठी किंवा भाकरी पोळी सोबत ही मिरची खूप छान लागते खायला. कांदा छान असा परतला गेलाय तर त्यामध्ये टाकते पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. भरणामध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे त्यामुळे बेतानी मीठ टाकायचंय. व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता आपण ह्या मिरच्या छानपैकी शिजायला ठेवूया. आपण ही मिरची ठेवल्यानंतर त्यामध्ये थोडासा पाण्याचा शिपका टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे कांदा पण जळत नाही आणि छान अशी मिरची शिजते. वाव, मस्त झाली ना.
हे भरण छान असं टाकून दिलेलं आहे. 2 मिनिटं अशीच आपण ही मिरची ठेवूया. छान शिजलं गेलंय तर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. अशा प्रकारे आपली ही मोठी मिरची खाण्यासाठी तयार झाली आहे. गॅस बंद मस्तपैकी भाकरी बरोबर किंवा पोळी बरोबर आपण ही मिरची खाऊ शकतो. पट्टी मोठ्या मिरचीची भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.